या क्षेत्रातले विधानसभाचे विधानसभाचे जे आमदार आहेत, प्रमुख नेतृत्व करते, त्यांची उपस्थिती नाही आहे, काय सांगणार?
अ, आमदार साहेब तसे तर गैरहजर राहतात या क्षेत्रामध्ये. त्यांना जेव्हा कुठे भूमिपूजन करायचे असते त्यावेळेस ते येतात आणि लाखोची ऑफर देऊन जातात की भूमिपूजन या या ठिकाणी करायचं आहे, पण एकही अजूनपर्यंत प्रगतीपथावर कामं नाही आहेत. तर आमच्या या भोल्या भाल्या जनतेला, आदिवासी जनतेला अ, गुमराह करतात, भ्रमित करतात आणि ते आदिवासीचे विरोधक आहेत.
म्हणजे हे.
आता मागे हे प्रकरण त्यांना कदाचित माहीत असेल अ, नसेल, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं की ते मुंबईला आहेत, ते हा तेव्हा नागपूरला होते, परंतु ते त्यावेळेस येऊ शकले नाही. आणि इथे जेवढेही घटना झाली आहेत ते घटना झाल्यानंतर दोन चार दिवसानंतर येतात आणि त्याच्यानंतर काही हजार पाचशे त्या अम, घटनाकारण कुटुंबाला देतात आणि त्याच्यानंतर सांत्वना म्हणून निघून जातात. परंतु आज खऱ्या अर्थाने त्याच्याच विधानसभा क्षेत्रामध्ये इतकी मोठी जनता, एवढं मोठे लोक सर्व आपले आपले कामधामं सोडून आलेले आहेत. त्या प्रकारे तसेच वरिष्ठ जे आमचे अ, या क्षेत्राचे प्रतिनिधित्व करणारे चंद्रपालजी चौकसे साहेब आहेत, शांताताई आहे, मी आहो, प्रफुल्लजी अंबादे आहेत, आपले ॲडव्होकेट आपले पेंदाम भाऊ आहेत, सर्व लोक त्या त्या आंदोलनाकरिता आज ज्या इथल्या समस्या आहेत त्याच्याकरिता एक अग्रेसिव्ह होऊन सण यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून एकत्र आले आहेत. परंतु आमदार साहेबाला माहीत असून सुद्धा ते इथे साधं विचित द्यायला किंवा कोणाशी फोनवर सुद्धा बोललेले नाही आहेत आणि त्यांनी कलेक्टरसोबत नाही बोलले, नाही डी ओ साहेब शुक्ला साहेब त्यांच्यासोबत बोलले. आम्ही बोलत आहोत तर शुक्ला साहेबांना सांगितलं की जे चोवीस तारखेच्या तुमचे आपल्या कलेक्टर साहेबाकडे जे बैठक आहे ती बैठक या क्षेत्रातील जनप्रतिनिधी किंवा ज-, जनता त्या ज्या समस्या आहेत त्या समस्याचं समाधान व्हावा म्हणून तुम्ही इथंच बैठक घ्या आणि या जनतेला जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवा, त्यासाठी आपण इथंच बैठक घ्यावी या असं ठर ठरवलं. परंतु आम्हाला कुठेतरी वाटत आहे की आम्हाला भ्रमित करण्याच्या अ, हेतूने ही बैठक लावलेली आहे, म्हणून आम्ही त्या बैठकीचा विरोध केलेला आहे आणि चोवीस तारखेला त्यांनी इथंच यावा याच्याकरिता आजपासूनच आम्ही धरणा आंदोलनाला बसत आहोत आणि त्यासाठी समिती पण गठीत केलेली आहे. आणि जर समजून ज्या चोवीस तारखेला साहेब वनमंत्री साहेब, कलेक्टर साहेब या ठिकाणी नाही आले तर याच्यानंतर आम्ही उपोषणाला बसू. उपोषणावरून मार्ग नाही सुटत झाला तर मग त्याच्यानंतर आम्ही रास्ता रोको आंदोलन करू आणि त्यांचा निषेध म्हणून सण पुतळे सुद्धा जाळू.